mohfull संकलनातून मिळतंय ग्रामस्थांना हंगामी रोजगार. मोहफुलापासून विविध पदार्थ तयार केले जातात. या मोहफुलांमुळे गावकऱ्यांच्या बेरोजगारीच्या काळात रोजगार मिळतो. औषधाच्या निर्मितीतही मोहफुलाचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. उन्हाळ्यात शेतमजुरांना रोजगार नसतो, अशात मोहफुले संकलनातून त्यांना रोजगार मिळतो. भंडारा गोंदिया जिल्ह्यात मोहफुलाला रानमेवा म्हणतात, तर विदर्भातील लोकांसाठी ते कल्पवृक्षापेक्षा कमी नाही. या दिवसात वनाचलच्या गावांमध्ये पिवळे सोने नावाची मोहाची फुले पडू लागली आहेत. ती फुलं गोळा करण्यासाठी ग्रामस्थ सकाळपासून शेतात व जंगलात जात आहेत. मोहफुलाचा मादक सुगंध जंगलात सर्वत्र पसरत आहे, त्यामुळे ये जा करणारेही आकर्षित होत आहेत. दरवर्षी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोहफुलाचं उत्पादन होत असून त्यांचं संकलन गावकरी करतात.
आम्ही पाच वाजतापासून येतो ना नऊ वाजतापासून जातो घरी.
किती मोहा वेचता आपण?
आम्ही दहा एक पंधरा वाजता एकच बरी. तर उत्पन्न माहीत नाही आता होवायला एक दोन महिने लागते. आम्ही दररोज सकाळी पाच वाजता मोहा वेचायला जंगलात येतो आणि नऊ वाजता परत घरी जातो. आम्हाला दोन महिना रोजगार भेटते. या रोजगारामुळे आमचा परिवार चालतो. दरवर्षी मोहाचे सीझन येते.
Loknayak news.